नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण लवंग हिच्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, ही एक लवंग तुमचं वजन कमी करू शकते. तर मंडळी, ही लवंग तुम्ही कशी खाल्ली पाहिजे आणि हिचं कसं सेवन केलं पाहिजे जेणेकरून तुमचं वाढलेलं वजन, चरबी कमी होऊ शकते. तर मंडळी, लवंगचा वापर वेगवेगळ्या पदार्थाच्या टेस्ट वाढवण्यासाठी केला जातो. बरेच लोक जेवण झाल्यावर मुखवास म्हणूनही लवंग खातात, पण लवंगेचे इतरही अनेक फायदे अनेकांना माहीत नसतात. लवंग वजन कमी करण्यासोबतच इन्फेक्शन दूर करण्यासाठीही फायदेशीर ठरते. यातील अँटी इन्फ्लमेटरी, अँटीबॅक्टेरियल गुण आरोग्यासंबंधी अनेक समस्या दूर करण्यास फायदेशीर ठरतात. अशातच वजन कमी करण्यासाठी लवंग कशी फायदेशीर ठरते हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आहे पचन आणि सर्दी तसंच पडसं. नियमितपणे लवंग खाल्ल्याने तुमचं पचन तंत्र मजबूत होते आणि गॅस, ॲसिडिटीसारख्या नेहमी होणाऱ्या समस्या दूर होतात. लवंगमध्ये युनॉल नावाचा तत्व असतं जे घशाला आराम देतं आणि कफ पातळ करण्यास मदत करते. त्यामुळे सर्दी फडसा असेल तर तेव्हा त्याचा वापर नक्की करावा. नंतर आहे दाताचं दुखणं. मंडळी, दातांच्या दुखण्यामुळे अनेक लोक नेहमी चिंतेत असतात. त्यांना काही खाता येत नाही, काही पिता येत नाही. अशातच दातांचं दुखणं दूर करण्यासाठी लवंग फायदेशीर ठरू शकते. तसेच त्यातील अँटी ॲसिडमुळे शरीरात इम्युनिटीसुद्धा वाढते, ज्यामुळे वेगवेगळ्या इन्फेक्शन आणि आजारापासून तुमचा बचाव होतो. नंतर आहे वजन कमी होतं. मंडळी, वजन कमी करण्यासाठी लवंग खूप फायदेशीर ठरते. डॉक्टर नेहमीच सांगतात लवंग मेटाबॉलिझम बूस्ट करण्यास काम करते आणि त्यामुळे फॅट बर्न होण्यास प्रोसेस वेगानं होते, ज्यामुळे वजनही वेगानं कमी होऊ शकतं. नंतर आहे मंडळी, आता याचा वापर कसा करायला पाहिजे, तर एक्सपर्ट सांगतात की रोज सकाळी उपाशीपोटी एक ते दोन लवंग चावून खाव्यात. तसेच लवंगचं पाणीसुद्धा उपाशीपोटी पिऊ शकता. त्यासोबतच जेवण झाल्यावर मुखवास म्हणूनही तुम्ही लवंग खाऊ शकता. तर मंडळी, अशा स्वरूपात छोटीशी माहिती आहे की तुम्ही हे तुमच्या रोज दैनंदिन जीवनात लवंगचा जर उपयोग केला तर नक्कीच तुम्हाला हे आजार होणार नाही आणि वजन, पोटाची चरबी देखील कमी होऊ शकते. तर मंडळी, ही होती लवंगविषयी छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.